मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या पुढील भागामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण ज्या क्षणाची आत्तापर्यंत वाट पाहत होतो शेवटी तो क्षण आता मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मल्हारने आता मोनिका किंवा घरातील कोणालाही न सांगता पिहूचे आणि त्याचे सॅम्पल एका अशा लॅबमध्ये दिलेले असतात की ज्या लॅबबद्दल कुणालाच माहीत नसतं. इकडे मोनिकाला ती खबर लागते की मल्हारने पिहूचे आणि त्याचे सॅम्पल हे लॅबमध्ये दिलेले आहेत. मोनिका आता प्रचंड घाबरलेली असते. मल्हारकडून खूप वेळा गोड बोलून सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करते आणि तिच्या डॅडला म्हणजे विक्रमला देखील सांगते की मल्हारने पिहूचे आणि त्याचे सॅम्पल हे एका लॅबमध्ये दिलेले आहेत. विक्रम आणि मोनिका लगेच अलर्ट होतात आणि सगळीकडे चौकशी करू लागतात. पूर्ण मुंबई पालथी घालतात, प्रत्येक लॅबमध्ये ते चौकशी करतात. खूप पैसे देऊनही त्यांना काहीही माहिती मिळत नाही. ते हैदराबादला देखील आता सर्व लॅबमध्ये जाऊन चौकशी करतात, परंतु त्यांना काहीच माहिती मिळत नाही. आता मोनिकाचे तेथे प्रयत्न फसतात आणि विक्रमचे देखील. काही दिवसानंतर मल्हारकडे ते रिपोर्ट येतात आणि शेवटी मल्हारला सत्य समजतं की पिहू ही माझी मुलगी नाही आहे. परंतु मल्हार घरातील कुणाला अगोदर काही सांगत नाही. आता होळीचा सण असतो, घरातील सर्वजण अगदी छान प्रकारे तयार झालेले असतात आणि होळीचा सण खेळण्यासाठी एकमेकांना रंग लावण्यासाठी बाहेर येतात. मग त्याचवेळी आता देखील मल्हारला रंग लावते. घरातील सर्वजण खूपच खुश असतात. सर्वजण अगदी आनंदात असताना मल्हार आता मोनिकाजवळ जातो आणि तिला म्हणतो, मोनिका अगं डी एन ए टेस्टचे रिपोर्ट आले आहेत. मोनिका खूप घाबरते, तिला काय करावं हे सुचत नाही. मल्हार आता मोठा गौप्यस्फोटच करतो आणि म्हणतो, मोनिका तू मला सत्य सांगितलं नाही, परंतु आता मला जे काही समजलं आहे त्यावरून मी पिहूला अजिबात इथे ठेवणार नाही. मी माझ्याबरोबर तिला घेऊन चाललो आहे. आता तू तुझ्या तोंडून सत्य सांगतीये का मी सांगू घरातील सर्वांना? आता पिहू देखील म्हणते, डॅडा नक्की काय झाले मला सांग. परंतु मल्हार सांगत नाही. त्यावेळीच मोनिका आता मल्हार चाललेला असताना त्याला सांगते, मल्हार पिहू ही तुझी मुलगी नाहीये, ही शुभंकर आणि माझी मुलगी आहे. शुभंकर आणि माझं एकमेकांवर खूप प्रेम होतं, सत्य आज मी तुला सांगत आहे. आता हे ऐकताच घरातील सर्वजण त्याचबरोबर मल्हार आणि पिहू ह्या दोघांनाही धक्काच बसतो. तर आता पिहूला समजतं की शुभंकरच हा माझा डॅडा आहे. आत्तापर्यंत मम्मा माझ्याबरोबर फक्त खोटं आणि खोटंच बोलली. शेवटी मोनिकाला आता कबूल करावं लागतं की पिहू ही नक्की कुणाची मुलगी आहे. त्यावेळी मोनिकाचा आता घरातील सर्वजण तिरस्कार करू लागतात, तिच्याबरोबर कुणीही बोलत नाही.
पिहू देखील मोनिकाबरोबर आता बोलत नाही हे पाहून मोनिकाला आता वाईट वाटतं. त्यानंतर मोनिका सर्वांची माफी मागत असते, परंतु मोनिकाला कुणीही माफ करत नाही. काही दिवसानंतर मल्हारला आता समजतं की मोनिकाला घटस्फोट देण्याशिवाय माझ्याकडे पर्याय नाही आहे, कारण मोनिकाने माझा विश्वासघात केला आहे. त्यामुळे मल्हार आता घटस्फोटाचे पेपर घेऊन येतो आणि मोनिकाला देतो. मोनिका म्हणते, मल्हार मला माफ कर, पण मल्हार आता ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. घरातील सर्वजणसुद्धा मल्हारला आता म्हणतात, तू मोनिकाला घटस्फोट दे. ती आता घरातील सर्वांची, आईची, क्षमाची आणि विजयची देखील माफी मागते, परंतु ते म्हणतात, मोनिका तू आमच्याबरोबर एवढं खोटं बोलायला नको होतं. मोनिकाला कोणीच माफ करायला तयार नसतं. स्वराला मात्र मोनिकाची थोडी काळजीच वाटते. तिला अजूनही मोनिकाचा पुळका येतच असतो. ती मल्हारला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते, पण मल्हार यावेळी तिचंही काही ऐकत नाही. त्यानंतर मोनिका आता विक्रम आणि इलाला विचारते, आता पुढे काय करायचं, कारण मल्हार तर मला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतोय. त्यावेळी विक्रम म्हणतो, तू काळजी करू नको, आता ज्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मी काढतो. याचं मूळ मल्हारच आहे ना, आता मल्हारलाच मी संपवतो. पण मोनिकाला हे अजिबात पटत नाही. त्यानंतर विक्रम हा मल्हारला समजवण्यासाठी त्याच्या घरी येतो. मल्हार आता विक्रम आणि इलाला त्यांची लायकी दाखवून देतो आणि म्हणतो, तुमच्या तिघांनी आजपर्यंत फक्त माझा विश्वासघात केला. आता मल्हारला खरं तर या चुकीची शिक्षा मिळालेली असते की वैदेही बरोबरच त्याने विश्वासघात केला, कारण वैदेही अगोदर त्याच्या आयुष्यात आली होती आणि वैदेहीला त्याने प्रॉमिससुद्धा केलं होतं की मुंबईवरून आल्यानंतर आपण दोघेही लग्न करू, परंतु वैदेहीला त्याने दुखावलं. मी वैदेहीला दिलेलं प्रॉमिस मोडलं आणि मोनिका आयुष्यात आल्यानंतर तिची मी साधी चौकशीसुद्धा केली नाही. याच विश्वासघाताची शिक्षा आज मला मिळाली ही गोष्ट मल्हारला समजते, परंतु आता खूप उशीर झालेला असतो. इकडे विक्रमचं मल्हार काहीही ऐकत नाही म्हणून विक्रम हा खूपच चिडतो. तो म्हणतो, आता मी मल्हारला मारणारच. दुसरीकडे मल्हारच्या घरी एक कार्यक्रम असतो, तेव्हा त्याच कार्यक्रमामध्ये आता विक्रमचे गुंड हे घरी येतात आणि मल्हारला मारणार असतात. त्याचवेळी आता मल्हार त्यांची त्याच्या स्टाईलमध्ये चांगली धुलाई करतो. त्यानंतर मोनिका ही तेथे येते. मोनिका मल्हारला बोलते की जेव्हापासून ही मुलगी माझ्या आयुष्यामध्ये आली तेव्हापासून माझं आयुष्य हे माझं राहिलं नाही. अरे मल्हार, नेहमी तू मला दोष देत राहिला, परंतु तू एक गोष्ट लक्षात ठेव, अरे जेव्हा ही स्वरा आपल्या संसारामध्ये आली आहे ना तेव्हापासून तू आमच्याकडे अजिबात लक्ष दिलं नाहीस आणि आता माझ्या डॅडाने जर ही माणसं तुला मारायला पाठवली आहे तर त्यात वावगं काय, कारण तू आमचा सर्वांचा विश्वासघात करतो आहे. स्वरापुढे तुला आजपर्यंत काहीही दिसलं नाही, अगदी आम्हाला तू झिडकारलं. माझ्या पिहूला सुद्धा तू नेहमी दुय्यम वागणूकच दिली.
आम्ही सुद्धा तुझ्याबरोबर तसंच तुसडेपणाने वागत राहिलो. आता मोनिका फक्त स्वराला दोष देत असते तेव्हा घरातील सर्वजण म्हणतात की मोनिका असं नाही आहे, तुझंच प्रेम मल्हारसमोर कमी पडलं, तू कधीही घरच्यांचा विचार केला नाहीस, तू फक्त तुझा विचार केला आणि फक्त सत्य लपवत राहिलीस. आता मोनिकाचं कुणीही ऐकून घ्यायला तयार नसतं. इकडे पिहूला आता माहीत असतं की घरातील सर्वजण माझ्यावर खूप प्रेम करतायत, तू मम्मा माझ्यावर फक्त प्रेम करण्याचं नाटक करते. मम्माने एवढं मोठं सत्य माझ्यापासून एवढी वर्ष लपवलं की मी मल्हारची मुलगी नाही आहे, हे सत्यही तिने आजपर्यंत मला सांगितलं नव्हतं. परंतु आता पिहू देखील मोनिकाचा तिरस्कार करत असते आणि घरातील सर्वांसमोरच तिला तिची लायकी दाखवून देते आणि खूप बोलते. आता पिहूच माझ्या बाजूने नाही हे सत्य जेव्हा मोनिकाला समजतं तेव्हा मोनिकालाच खूप वाईट वाटतं. काय करावं तिला समजत नाही. पण स्वरा आता मोनिकाची बाजू घेऊन मल्हारला समजावत असते की गुरुजी तुम्ही असं करू नका, मोनिका काकूला तुम्ही माफ करा. परंतु मल्हार आता ऐकत नाही. आता मल्हारवर गण रोखतात, परंतु स्वरा आणि पिहू या दोघीही पुढे धावत जातात. माझ्या डॅडाला मारायचं नाही, माझ्या गुरुजींना मारायचं नाही असं म्हणतात. दोघीही पुढे येऊन मल्हारसमोर उभ्या राहतात. आता काही वेळानंतर विक्रम देखील तेथे येतो. त्याचे सर्व गुंड हे बाजूला होतात. विक्रम स्वतः आता मल्हारवर गण रोखतो आणि त्याला म्हणतो की आज तुझा शेवट होणारच. विजय पुढे होतो आणि म्हणतो तुम्ही असं करू शकत नाही असं म्हणून विजय धावतच विक्रमकडे जातो आणि त्याच्या हातातून गन घेण्याचा प्रयत्न करतो. त्या झटापटीमध्ये विक्रम खाली पडतो आणि पुन्हा विजयच्या हातातून गन तो ओढून घेतो आणि मल्हारवरच रोखते. आता मोनिका ही पूर्णपणे घाबरलेली असते. तिला समजतं माझ्या हातून खूप चुका झाल्या आहेत, त्यामुळे आता मला हे प्रायश्चित्त करायला हवं, मल्हार, स्वरा आणि पिहूला एकत्र येऊ द्यायला हवं. या विचाराने आता ती मल्हारसमोर येऊन उभी राहते. पण ही गोष्टच विक्रमला माहीत नसते, त्यामुळे तो आता पटकन बंदुकीतून गोळी झाडतो. त्याला वाटतं की आता मल्हार कायमचा मरणार या विचाराने त्याने गोळी झाडलेली असते, परंतु समोरही मोनिका असते. आता मोनिकालाच ती गोळी लागते. मोनिका जमिनीवर खाली कोसळते. हे पाहताच घरातील सर्वांना पिहूला धक्का बसतो. आता ती मम्मा असं खूप जोरात ओरडते तर मल्हार मोनिका असं जोरात ओरडू लागतो. परंतु शेवटी आता मोनिका म्हणते, मल्हार हे बघ, मला माझ्या पापांचं प्रायश्चित्त करायचं आहे, त्यामुळे तू आता स्वराला कायमचं सांभाळ. मी कधीही स्वराला आपलं मानलं नाही, पण तू पिहू आणि स्वराचा चांगल्या प्रकारे सांभाळ करशील. I love you Malhar असं म्हणून ती आता तिचा प्राण सोडते. इकडे विक्रमच्या हातातील गन आपोआपच खाली पडते, कारण त्याने स्वतःच्या मुलीचा जीव घेतलेला असतो. त्यावेळी पोलीस तेथे येतात आणि विक्रमला पकडून घेऊन तेथे जातात. आता सर्वजण मोनिकाजवळ बसलेले. ती मोनिकाचा मृत्यू आता झालेला असतो. तिला तिच्या प्रा पापाचं प्रायश्चित्त मिळालेलं असतं.
काही दिवसानंतर मल्हार हा म्युझिक रूममध्ये एकटाच गाणं गात असतो. आता मित्रांनो, मालिकेच्या शीर्षकाप्रमाणे मल्हार गाणं गातच असतो, परंतु पिहू आणि स्वरा या दोघीही मल्हारच्या सुरात सूर मिसळवत त्याला साथ देत तुझेच मी गीत गात आहे हे गाणं गात असतात. मल्हार दोघीही मुलींना आपल्या जवळ घेतो. तिघेही छान प्रकारे आता गाणं गातात. काही वेळानंतर तेथे निरंजन मामा त्याचबरोबर मंजुळा म्हणजेच वैदेही हे दोघेही येतात. ते दोघेही आता मल्हारकडे आणि पिहू व स्वराकडे पाहतच राहतात. आता स्वरा ही मल्हारला म्हणते, तुम्हाला एक सत्य सांगायचं आहे. मंजुळा आई ही मंजुळा नाही आहे, ती वैदेही आई आहे. हे सत्य ऐकताच आता मल्हार वैदेहीकडे पाहतच राहतो. तेव्हा मल्हारला आता सर्व भूतकाळ सांगण्यात येतो. मल्हार आपल्या वैदेहीला जवळ घेतो, तिला घट्ट मिठी मारतो. मग आता मल्हारचं स्वरा, वैदेही आणि त्याचं असं त्रिकोणी कुटुंब एकत्र येतं आणि मालिकेचा असा गोड शेवट होतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा शेवट आवडला का? कमेंट्स करून नक्कीच कळवा. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.